मंडळी नमस्कार, रामबाण उपचारमध्ये मी प्रकाश कचरे. मंडळी, मी तुम्हाला नेहमीच काही ना काही जंगलातल्या आपल्या ज्या काही वनस्पती आहेत त्याची आयुर्वेदिक माहिती देतच असतो. पण मी आज असंच जंगलात असताना मला जंगलात आलो असताना मला ही वनस्पती दिसली. तर ह्या वनस्पतीचं नाव आहे दिवा. बघा, या वनस्पतीचं कसं असं पूर्ण दिव्यासारखं असं हे वर येते आणि त्याला एक नागाचं फणी केल्यासारखं एक फणासारखं दिसतो. बडद्या कसा असतो, बडद्या वेगळा असतो आणि दिवा वेगळा असतो. तर हा बघा, हा याला दिवा म्हणतात. तर बडद्याची जशी भाजी करतो ना तशीच दिव्याची पण भाजी करतात. तर आता बोलायचं झालं तर दिवा तसा आता दुर्मिळच होत चालला आहे. जंगलात तुम्हाला मिळेल भरपूर प्रमाणात, आता पावसाळ्यात मिळेल. तर मंडळी याची भाजीसुद्धा खाऊ शकता. परंतु एक दुसरा महत्त्वाचा आयुर्वेदिक उपयोग आहे, तो काय आहे तर चला जाणून घेऊया. तर मला सांगायचं एवढंच मंडळी, हे भाजीच्या बरोबर त्याचा आयुर्वेदिक एवढा रामबाण आहे ना उपाय. बघा, बऱ्याचशा जणांना आता आपल्या खाण्यापिण्याच्या सवयी बदलल्यामुळं किंवा बैठे काम असल्यामुळं मूळव्याधीचा त्रास होतो. तो त्रास झाल्यानंतर रक्तप्रवाह होऊन होऊन नंतर रक्तवाहिनीच्या गुदद्वारात जे कोंब येतात, तर ते कोंब जर तुम्हाला असतील तर यासाठी अत्यंत प्रभावी आयुर्वेदिक उपाय आहे. काय करायचं, हे दिव्याचे जे कंद आहे ना खाली, जो दिव्याचं पूर्ण हे रोप आहे त्याच्या खाली खोदायचा जो कंद निघतो तो कंद खोदून आणायचा आणि काय करायचा, जे मूळव्याधीचं कोंब असतात ना किंवा जे चुंबळी मुळव्याध म्हणा किंवा कोंब असतंय, लांब लांब कोंब येतात, तर त्याच्यावर काय करायचा, हा दिव्याचा कंद घ्यायचा, चांगल्या पद्धतीने घासायचा आणि जे कोंब असतो ना त्याच्यावर असं त्याचा घासून दिलेला लेप लावायचा. असं जर तुम्ही आठवड्यातून दोन ते तीन वेळा जर केलं ना तर तुमचा जो कोंब आहे ना तो पूर्णपणे बरा होईल. एवढा आयुर्वेदिक रामबाण आहे. तर तुम्ही असा हा उपाय करू शकता. परंतु दुसरं महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही हे लावलं ना का त्या कोंब आहे त्या जागेवर थोडंसं आग होईल, चुनचुन करेल, पण घाबरायचं नाही. साधारण ते वीस पंचवीस मिनटं थोडीशी चुनचुन आग होते, मग नंतर ते आपोआप पूर्ण बरं होतं आहे. तर मंडळी, मी ही माहिती अशीच सर्वांना व्हावी, त्याचा उपयोग व्हावा म्हणून मी हे नेहमीच हे जंगलातले जे ग्रामीण भागातले आमचे आयुर्वेदिक औषधं आहेत ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. तर निश्चित याचा फायदा व्हावा हाच माझा उद्देश आहे. तर मंडळी, मी तुम्हाला आज दिवा या वनस्पतीबद्दल दिलेली माहिती जर आवडली असेल तर माझ्या रामबाण उपचार या चॅनलला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळी नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही उपयोग होईल. धन्यवाद.